हाय, हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ सर्वांना. रुपाली किचनमध्ये मी रुपाली आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे दिवस रविवार. तर आज रविवारची पाटणी पार्टी आहे चिकनची. तर आज बनवणार आहे मी चिकन फ्राय, मिस्टरांच्या आवडीचं. तर मिस्टरांची फरमाईश होती की आज मी चिकन बनवावं. तर मग मी इथे छानपैकी चिकन आणलं मार्केटमधून आणि दोन तीन वेळा मस्त स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर चुलीवर मांडला गंज आणि गंजामध्ये टाकलं तेल आणि तेल तापल्यानंतर त्यामध्ये टाकून घेतले मग मी बारीक कट केलेले कांदे. आणि आता मस्तपैकी हे कांदे छान ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचे आणि कांदे ब्राऊन झाल्यानंतर त्यामध्ये टाकणार आहोत आपण सर्व स्वच्छ धुतलेलं चिकन. आणि हे सर्व चिकन मस्तपैकी गलगलीत असं शिजू द्यायचं आहे आपल्याला. मस्त छान वाफेवरच होते, थोडंसं झाकण ठेवून द्यायचं आणि मस्तपैकी हे वाफेवर चिकन तयार होते. आणि हे झालेलं आहे आपलं चिकन. बघा कसं पाणी सुटलेलं आहे चिकनला. आणि त्यामध्ये मी थोडंसं एक टमाटर पण कट करून टाकला होता, छान टेस्ट येते टेस्ट येते यामुळे चिकनला. आणि छानपैकी हळद आणि मीठ पण टाकून घेतलं. शिजलं आहे आपलं चिकन. आणि चिकन शिजल्यानंतर मग मी इथे मसाला वाटायला घेतला. आता चिकन म्हटल्यावर पाट्यावरचा मसाल्याची चव वेगळीच असते. तर मी इथे आता काळं वाटण तयार करून घेणार आहे. त्यासाठी मी वा पाट्यावर लसण आणि अद्रक टाकून घेतलं, त्यावर थोडंसं जिरं टाकून घेतलं. छानपैकी आता मस्त बारीक मस्त चो असं छान पेस्ट आपण करून घ्यायची आहे पाट्यावर लसण, अद्रक आणि जिऱ्याची. मस्त मऊसर अशी पेस्ट तयार होते. त्यात थोडीशी कोथिंबीर पण ॲड करायची होती मला. त्यानंतर मग मी मागून कोथिंबीर ॲड केली. छान असं मस्त आपली लसण आणि अद्रकची पेस्ट तयार झालेली आहे. पाट्यावरची पाट्यावरची चव म्हटलं तर काही वेगळीच चव असते. मिक्सरमधलं खाऊ खाऊ सारखं कंटाळा आलेला असतो, तर कधी कधी एखाद्या वेळेस पाट्यावर पण करायचं. येतो कंटाळा आपल्याला पाट्यावर वाटायचा, पण काय करता, चव पण तोंडाला हवीच असते ना काहीतरी वेगळी. तर मग मी इथे आता थोडी कोथिंबीर पण टाकून घेतली आणि लसण, अद्रक, कोथिंबीर आणि जिरं ह्या सर्व याचं एकत्र वाटण करून घेतलं. आणि हे वाटण झाल्यानंतर मग मी छान अशा चुलीमध्ये कांदे पण टाकले होते शिजायला. ते कांदे शिजून झाल्यानंतर जाळायला आणि ते कांदे जाळून झाल्यानंतर मग मी इथे कांदे पण पाट्यावर वाटून घेतले. थोडे गरम होते, वाटायला भारी जात होते, त्यामुळे मग मी थोडे हळूहळूच वाटून घेतले. अशा प्रकारे छान आणि बारीक कट केलेलं खोबरं होतं माझ्याकडे, ते पण मी भाजून घेतलेलं होतं, ते पण मग मी यामध्ये थोडंसं ॲड केलं. आणि कांदा आपलं कांदा आणि खोबऱ्याचं इथे वाटण तयार करत आहे मी. त्यामध्ये थोडेसे गरम मसाले पण ॲड करायचे आहे. आणि हे बघा इथे मी खोबरं टाकून घेत आहे बारीक केलेलं भाजलेलं, आणि थोडे गरम मसाले पण ॲड केले मी यामध्ये. जे आपल्याला लाग जे आपले नेहमी गरम मसाले असतात आपल्याकडे ते कलमी, वि लव आपलं कलौंजी, मिरे पावडर वगैरे सर्व माझ्याकडे पावडर केलेल्याच आहे. तर मग मी थोड्याशा यामध्ये टाकून घेतल्या दगडफूल वगैरे सर्व. तर इथे मस्तपैकी असं काळं वाटण आपलं तयार झालेलं आहे. हे बघा किती छान असं वाटण तयार होत आलेलं आहे आपलं पाट्यावरचं. नक नक्की एकदा पाट्यावर असं वाटण तयार करा आणि बनवा चिकनची भाजी. खूप टेस्टी झाली होती, खूप मस्त झाली होती, सर्वांनाच आवडली, छान सगळ्यांनी कौतुक केलं, मस्त चव झाली होती भाजीची. तर इथे झालेलं आहे आपलं काळं वाटण तयार पाट्यावरचं. तर मग त्यानंतर आता आपलं चिकन पण शिजत आलेलं आहे. चला म्हटलं आता आपण चिकन शिजलेलं आहे, एक स बाजूला भाजी काढून घ्यायची, खाली उतरून घ्यायची चुलीच्या आणि वन परत मग मी त्या गंजामध्ये टाकलं तेल गरम होण्यासाठी. चुलीवर गंज ठेवला आणि गंजामध्ये टाकून घेतलं मग तेल. तर इथे बघा आता मस्तपैकी तेल तपू द्यायचं चुलीवर. तेल तपल्यानंतर त्यामध्ये सर्वात आधी आपण जो पहिले वाटून घेतलेला गोडा होता वाटणाचा तो टाकून घेतला, म्हणजे लसण, अद्रक आणि सांबार. तर मग तो गोडा टाकल्यानंतर थोडासा होऊ द्यायचा तेलामध्ये, त्यामध्ये टाकायचा आता काळं वाटण. काळं वाटणमध्ये जो आपण मसाले जे वाटून घेतले होते तर अशा प्रकारे काळं वाटण तयार केलं होतं. आणि ह्या काळा काळ्या वाटणाची टेस्ट म्हणजे चिकनची एकदम भारी होते, लय भारी टेस्ट होते. मस्तपैकी अशा असं गावाकडे अशाच पद्धतीने चिकन मटण बनवल्या जाते, मच्छी वगैरे तर ह्याच वाटणापासून बनवतात आणि त्यामुळे ते खूप चविष्ट होते, खूप टेस्टी होते. तर इथे मी सगळे मसाले काढून घेतले, जिरे पावडर, धने पावडर, तिखट, मीठ, हळद आणि गरम मसाला. तर हा माझ्याकडे गरम मसाला माझ्या घरचाच बनवलेला आहे, अप्रतिम अशी चव आहे या मसाल्याला. तर मग मी आता हे सर्व मसाले टाकून घेणार आहे. इथे वाटण शिजत आलेलं आहे, छान असं झालेलं आहे काळं काळं. आता तुम्ही म्हणसाल की हे काळं काळं होत आहे, पण हे जेवढं आपण शिजू देणार आहोत तेवढं छान असं होते, चे चवीला छान भाजी होते. तर इथे आता सर्व वाटण शिजलेलं आहे, आपण त्यामध्ये पूर्ण मसाले टाकून घेणार आहोत. तर हे बघा आता मस्त आपलं विस्तव पण छान चुलीमधला पेटलेला आहे, चूलही छान पेटली होती आणि बाहेर पाऊस सुरू होता, थंड थंड चुलीवर स्वयंपाक करायची मजा येत होती मला. तर मग मी इथे आता सर्व मसाले टाकून घेतले गंजामध्ये, छान आता तेलामध्ये होऊ द्यायचे आहे आपल्याला. हे मसाले व्यवस्थित झाल्यावर याची चव छान होते आणि आपण मसाले त्याच्यात मसाल्यामध्ये पाणी वगैरे घालायची घाई नाही करायची, थोडे होऊ द्यायचे, नाहीतर मग आपल्या भाजीची सगळी टेस्ट बिघडून जाते. तर मग आता इथे मी थोडीशी कसुरी मेथी पण टाकून घेतली चवीला, कसुरी मेथीने पण छान भाजीची चव वाढते. तर मग आता इथे झालेली आहे माझी कसुरी मेथी टाकून भाजीमध्ये हळूहळू मसाला फिरवून घेत आहे मी. आणि मस्तपैकी पाऊस पण सुरू आहे थंड थंड बाहेर. चला तर आता आपण थोडं थोडं करून ते चिकन आहे शिजवलेलं ते टाकून घेऊ.
हे बघा, आता मस्तपैकी शिजलेलं चिकन मी आता या गंजामध्ये टाकून घेत आहे. मसाल्यामध्ये मसाल्यामध्ये पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे हळूहळू. हे बघा, अशा प्रकारे मी थोडं थोडंच टाकत आहे. माझ्या चम्मचनी जेवढं टाकता येईल तेवढं एक पीस दोन पीस असं. आणि हे बघा, छान असं मस्त टाकून घेते. पूर्ण मसाल्यामध्ये चिकन टाकून झाल्यानंतर त्याला पूर्ण असं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे मसाले आपले त्या चिकनला लागायला पाहिजे. हे बघा, आता हळूहळू करून मी तसंच करत आहे. हा छान अशी गरमागरम आपली चिकनची भाजी होत आहे तयार. तर मंडळी, कशी वाटली आजची चिकनची भाजी? तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर माझ्या रुपाली किचनला नक्की सबस्क्राईब करा, कारण एक जास्त जास्तीत जास्त चार ते पाचच सबस्क्रायबर आहेत माझ्या रुपाली किचनला. तर नक्की बघा ही रेसिपी आणि सबस्क्राईब करा. तर चला या मग चिकन जेवायला. इथे आपलं चिकन बऱ्यापैकी होत आलेलं आहे. गरमागरम चिकन भाकरी आणि गरमागरम असा भात, त्यासोबत जेवणाची रंगत वाढवायला कांदा आणि लिंबू. मस्त असं जेवण झालं सगळ्यांचं. आणि मिस्टरांच्या आवडीचा बेत होता आज. माझ्या मिस्टरांना तर खूपच आवडते चिकन आणि मटण. त्यांना पंधरा दिवसातून तर एकदा हवंच असते. मी त्या तशी पाहिलं तर मी फार हे करते, कमी करते चिकन, पण एखाद्या वेळेस पाहिजे. तसं मुलांनाही द्यायचं असते. याच्यामध्ये मग सूप आहे. मी जो हा शिजवलेला सूप असतो तो पण अप्रतिम होतो, तो पण मुलांना देते. चला तर मग आता गंजामध्ये मी सर्व पाणी टाकून घेतलं. जे बॉईल केलेलं पाणी होतं आपल्याकडे चिकनसोबत सुटलेलं, ते पण यामध्ये टाकून घेतलं. तर इथे तयार आहे आपली भाजी. त्यावर टाकली थोडीशी कोथिंबीर, गरम मसाला आणि ही भाजी तयार झाली. चला तर या मग सर्वांनी चिकन जेवायला. हे बघा, सर्वजण मस्त आता इथे जेवायला बसलेले आहे. माझे मामा आहेत अमरावतीचेच एक, त्यांना जेवायला बोलवलं होतं आज, ते पण जेवण करत आहे बघा बाजूनं. आणि मिस्टर पण जेवायला बसलेले आहे.
एकदम बढिया, एकदम स्वादिष्ट.
तर यांचं चालू होतं जेवण मस्तपैकी गरम गरम.
हे
हे बघा, मामा तारीफ करत आहे.
आता आता ना बढिया बढिया एकदम.
चला तर मग परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.
कोणता?
बाय. कसा वाटला?